पोपट दाखवतो, खूप छान बोलतो. चला मी तुम्हाला दाखवतो आता. खूप मस्त पोपट आहे तो, बोलतो बरं का तो, पप्पा पप्पा म्हणतो आता. हे बघा, हे बघा पोपट खूप छान बोलतो. नमस्कार मित्रांनो, Akash Sanap Vlog तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्याला वाजले मित्रांनो पाच वाजले आंघोळ करायला. आत्ता उठलो आपण. कंटिन्यू चालू होतं लॅपटॉपवर, इथं लॅपटॉप पाहू शकता तुम्ही, लॅपटॉपवर एडिटिंग वगैरे चालू होती सकाळपासून. आत्ताशी उठलो, आंघोळ वगैरे केली, आता मस्त वाटायले. आता आध्याला घेऊन आपण जरा बाहेर जाऊ फिरायला. तर मित्रांनो आता आपण चाललो आध्याला घेऊन बाहेर. तर विषय असा झाला मित्रांनो आता की आपली चप्पल तुटली. इकडं बघा आपली चप्पल एक्सपायर झाली, आता तुटली. तर आता आपण ही काम धकाऊ चप्पल घालायलो आणि थोडं बाहेर जाऊन येऊया आता आध्यासोबत फिरायला. ही आपली फरारी बाजूलाच आहे, ही आपली फरारी उभी आहे, फरारीची चाबी, आध्या आणि मी दोघंजण आम्ही आता जातो फिरायला, इकडं तिकडं मस्त मजा करतो. तर चला आध्या चल. मित्रांनो आता आपण आलोय पाणीपुरी खाण्यासाठी महाराजपाशी, सावरिया आपले ते महाराज. खाऊया आपण मस्त. सांगितली आता कचोरी मिक्स भेल मीडियम तेज. बघू शकता महाराज बनवायलेत जकाचक टकाटक, एक नंबर लागती महाराजची कचोरी मिक्स भेल प्लस पाणीपुरी. तर चला खाऊया, स्वाद घेऊया. आता आध्या आणि मी कचोरी मिक्स भेल खात आहे, बघू शकता तुम्ही. आहे का ना आध्या? आध्या पाणीपुरी खात आहे, सुकी सुकी पाणीपुरी खायली ती. आणि आपण खायलो आता कचोरी मिक्स भेल. चला खाऊया मस्त एक नंबर. आता आलो आपण घरी, आद्याला मस्त फिरून गिरून आणलं. तर आता मस्त सायकलवर तिची पाळी करू, सायकल घेऊन हिंडू तिला आता. आहे का नाही आद्या? हे आद्या कुत्रं कुठं टाकलं तुझं ते? ते पाय ते पाणी पी आता, पाणी गिनी पे, ते पाणी हं पे, दमन पे, दमन पे, दमान पे पे दोन्ही हातान. थांब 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 थांब, मी पाजू धर. ये नाही प्यायचं, प्यायचं नाही, बर चल मग, बर ठीक आहे. मित्रांनो तुम्हाला आता मी एक बोलणारा पोपट दाखवतो छान. हे राजूदा आलेत आपले, राजू भैया, कॉलनीचे अनवान शान. तर तुम्हाला एक बोलणारा पोपट दाखवतो, खूप छान बोलतो. चला मी तुम्हाला दाखवतो आता. खूप मस्त पोपट आहे तो, बोलतो बरं का तो, पप्पा पप्पा म्हणतो आता. हे बघा, हे बघा पोपट खूप छान बोलतो. हे वाला बोलतो पोपट. खाली बस आद्या, थांब खाली. हे हे बघा काय म्हणतो आता.
आहे का? पप्पा पप्पा. बंट्या नाव आहे त्याचं, बंट्या. जे की आध्या रोज संध्याकाळी पाहायला येते याला, बंट्याला.
मैं तुझे खींच कर ले जाता हूँ.
बंट्या नाव आहे याचं, बंट्या.
अरे अबे मेरी गाड़ी तो ऊपर से हाँ, ते चिली पिली.
त्याचे नाव काय रे दोघायचे? नो, दोघायचे नाव काय त्या? चिली पिली आणि याचं बंट्या का?
हो.
हे बंट्या आहे आणि ते चिली पिली आहे.
काय याचं नाव चिली, याचं नाव पिली.
आहे का नाही?
हो, येलो कलरचा आहे ना, त्याचं नाव पिली आहे आणि ते ब्ल्यू कलरचं आहे चिली.
हम्म हम्म आध्या बघा, आध्या कशी बघायली. आध्या, बंट्या म्हण, बंट्या. काय म्हणायला ते? बघा, नीट आवाज आहे का? काय म्हणते?
अबे मेरी गाड़ी नीचे आ रही है. चलो ठीक है, रुक, मैं तुझे खींच कर ले जाता हूँ क्लिक कराने के लिए.
त्याला मस्त असं खायला हे आहे.
आ, उड़ गई मेरी तो.
इथं पाणी प्यायला आहे, मस्त खायला आहे. गाजर वगैरे खातो मधात तो. चिली पिली आणि बंट्या. मला एक स्ट्रॉबेरी जेली म्हणून चॉकलेट आणली होती, तर त्याला आपण खाऊ घालू, खातो का बघू. हम्म तू नाही, तू लवकर खाल तू बघ तू.
दाखवू मला पाहिलं
त्याला खायला कुठं टाकायचं रे?
मोबाईल राहते. चल ना खेळू डीजे डीजे.
त्या हात तिथे खाली टाक.
कुठून टाकू रे?
इथं टाक, इथं खाली.
मग ते पिंजरा खोलून दे.
घेतलं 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 घेतलं. बघा कसं काय रे. त्या दोघायला, त्या दोघायला, तुला नाही, तू इकडे इकडे.
ते नाही खात.
हे खात नाही बंट्या, बंट्या.
ते नाही खात.
बंट्या मग नाही. अरे पडलं बंट्याचं. ते बघ, मम्मम खायला आद्या, ते मम्मम. आद्याला मस्त मित्रांनो फिरायला आणलं. आद्या आद्याच्या मैत्रिणीसोबत बोलत आहे. आहे का नाही आद्या? आद्या बोल काय? आद्या मस्त बोलायली. हं हं खुश खुश झाली. काय काय आद्या? हां हां, पळून यायली मारून लगेच.